गुणवंत विद्यार्थ्यांची शाळेने वाजत गाजत काढली मिरवणूक. विविध परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या रायगड जिल्हा परिषदेच्या तळा मराठी शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांची शाळेच्या वतीने वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. रायगड जिल्हा परिषदेच्या तळा मराठी शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, गणित संबोध परीक्षा व मंथन प्रज्ञाशोध परीक्षा या सर्व परीक्षेतील उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. तत्पूर्वी संपूर्ण तळा बाजारपेठेतून खालू बाजाच्या तालावर वाजत गाजत या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत विद्यार्थ्यांसह त्यांचे पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांचा श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी तळा तहसीलदार स्वाती पाटील, गटविकास अधिकारी जठार, गट शिक्षणाधिकारी सुरेखा तांबट, विस्तार अधिकारी पुष्पा नेरकर, मुख्याध्यापिका सुप्रिया जामकर, सुनील बैकर, मित्तल वावेकर, वर्षा माडी यासह पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.